नमस्ते फ्रेंड्स, एम नागरोजे ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला मी भन्नाट असा व्हिडिओ दाखवणार आहे थर्टी फर्स्टसाठी. बघा, आपण तयारी केलेली आहे पूर्ण टेरेसवर आणि व्हेज पार्टी आहे थर्टी फर्स्टची. ही सर्व फॅमिली वगैरे आपल्या सोसायटीतील ते येणार आहेत. निर्दोष शेगडीवर प्युअर आपण जाळावर सर्व पद्धतीने बनवणार आहोत. बघा तुम्ही, यामध्ये आपण पूर्ण व्हेज घेतलेल्या आहेत भाज्या वगैरे आणि पावभाजीसाठी हे सर्व मिक्स भाज्या आपण घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर व्हेज पुलाव पण करणार आहेत आणि पनीर बार्बिक्यू पण करणार आहेत नंतर लेट नाईटला. तर बघा, लहान मुले वगैरे बसलेले आहेत सर्व महिला मंडळींची चालू आहे इथं कांदा वगैरे चिरायला चालू आहे, टोमॅटो वगैरे सर्व, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे साहित्य पण आणलेलं आहे सर्व. आणि पावभाजीसाठी पाव भाजी शिजवायला चालू आहे. बघा, भाजी शिजवायला टाकलेली आहे आणि आमच्या सोसायटीतील लहान मुली, पंकुडी नाव आहे तिचं आणि तिची आजी. मी कांदा वगैरे चिरत आहे, टोमॅटो चिरत आहे आणि बघा तुम्ही सर्व चालू आहे बनवायला. तर बघा, नाईटचा व्ह्यू कसा आहे, लहान मुले खेळतात आहे आणि महिला मंडळांचं चालू आहे कसं कसं बनवायचं, काय बनवायचं. बघा, याच्यामध्ये भाजी शिजत आहे. भाजी शिजून झाली की आपण व्हेज पुलाव बनवायला घेणार आहे. आणि व्हेज पुलावसाठी साहित्य घेतलेलं आहे बघा, आणि कांदा, टोमॅटो, खडा मसाला वगैरे टाकलेले आहे सगळं त्याच्यामध्ये.
कशा मिक्सर मधून का अं, कमी कमी भरा जरा. बरी मी मोठं भांडं आणू सगळं. तर मसाले टाकायचे ना, ते जरा वाफवून घेतले ना.
आता त्यानंतर बघा, मी व्हेज पनीर जे आपण बार्बिक्यू करणार आहे त्यासाठी थोडासा मसाला घेतलेला आहे, थोडं बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे, गरम मसाला, थोडी रेड चिल्ली पावडर आणि कसुरी मेथी टाकून थोडं दही टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि त्याला मिक्स करायला घेतलेलं आहे. आता यानंतर मिक्स झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची टाकायची. काही मुलं इथं खेळतात, काही मुलं रडतात आहे आणि प्रत्येकाचं आपलं आपलं काम चालू आहे.
आता हे मॅरिनेटला ठेवलेलं आहे आणि इकडं पावभाजी झालेली आहे बघा. पावभाजी बनवायला चालू आहे.
थर्टी फर्स्ट नियोजन कसं आहे? हम्म.
व्हेज पुलाव आपला झालेला आहे रेडी, व्हेज पुलाव. आणि लाईटीला वगैरे लाईटिंग लावल्यामुळे सर्व एकदम असे निवांत बसलेले आहेत. काही मोबाईल बघतात, काही गप्पा मारतात. आणि पावभाजी पूर्ण तयार झालेली आहे आणि फक्त भाजी ओतायचं राहिलेली आहे आता त्याच्यामध्ये आणि उकळी द्यायचं काम करायचं आहे फक्त. तर बघा मित्रांनो, पावभाजी रेडी झालेली आहे आपली. आणि आता पावभाजी झाल्याच्या नंतर आपण पनीर जे मॅरिनेट केला करायला ठेवलं होतं ते घेतलेलं आहे आता.
युट्यूबला जाणार आहे तुम्ही सगळे बरं का.
पनीर बार्बिक्यू त्याला ती सळईला लावून आपण ते पूर्ण त्याला करणार आहे.
हे उचल ना. हा बघ, हे मी कसं केलंय तसं करायचं बघा.
ए इकडे बघा, इकडे बघा.
हे बघा, इसको बोलते पनीर बारबेक्यू. मस्त आहे ना?
हम्म, छान छान, एकदम मस्त.
झालं.
हे बघा, आता लहान मुलांना भुका लागल्यामुळे आपण लहान मुलांना फर्स्ट जेवायला बसवलेलं आहे आणि जेवण पण चालू झालेलं आहे. इकडं बार्बिक्यूचं रेसिपी बनवायला चालू केलेली. चालू चालूमध्येच बघा आता काय एक नंबर असं आता होणार आहे. चालू चालूमध्येच काही लोक खायला पण घेतात. आता बघा तुम्ही पुढं दाखवतो तुम्हाला. भूक लागल्यामुळं खायला चालू केलं आहे. वकील साहेब आपले शेकत बसलेले तिथं आणि थोडं थोडं जसं जसं होईल तसं तसं खायला पण चालू आहे त्यांचं पण बार्बिक्यू.
लय भाजलं, काढा.
अशाच मित्रांनो, अशा प्रकारे आता बघा बार्बिक्यू झाले की आम्ही पूर्ण सर्वजण जेवणार आहे. आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की तुम्हाला असे याच्यामध्ये काय काय नवीन ॲड करायचे ते.
जाळी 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 धर.
तर thank you.